श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. 2025मधील पहिला मोठा सण म्हणजे मकर संक्रांत. इंग्रजी नववर्ष सुरू झाले की बाजारामध्ये पतंग, सुगड, तिळगुळाचे सामान, वाण सामान यांचा भरणा सुरू होतो. मकर संक्रांतीची लगबग सुरू होते. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत म्हणतात. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो. तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायण म्हणतात. भारतीय सणांना केवळ धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असते असे नाही, तर वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टीनेही भारतीय सणांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. हिवाळ्यातील कडक थंडीत शरीराचे अवयव आखडून जातात. रक्ताभिसरण मंद होण्याची शक्यता असते. रक्तवाहिन्यांवर थंडीचा परिणाम झालेला असतो. शरीर रुक्ष झालेले असते. अशावेळी त्याला स्निग्धतेची गरज असते आणि तिळात हा स्निग्धतेचा गुण आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीने तीळ या ऋतूतील आदर्श खाद्याची गरज पूर्ण करतात. त्यामुळेच मकर संक्रांतीला तिळगुळ खाण्याला महत्त्व असते. मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची ही प्रथा आहे. त्याच्या पाठीमागेही विशिष्ट अर्थ आहे. सामान्यतः पतंग उडवण्यासाठी मोकळ्या मैदानात एखाद्या इमारतीच्या छपरावर जावे लागते. त्यामुळे सर्व मुले देखील एकत्र येत असतात. तसेच या संक्रांतीचा संक्रमण पुण्यकाल हा 14 जानेवारीला सकाळी 8:54 ते सायंकाळी 4:54 असणार आहे. हा मकर संक्रांतीचा सण जवळजवळ 3 दिवस चालतो. पहिल्या दिवशी भोगी असते, त्यानंतर मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असते. तर ही तिन्ही दिवस आपल्यासाठी अत्यंत शुभ असतात. आता मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केली जाते. मग आपण घरामध्ये किती सुगड आणायचे आहे, तसेच सुगडामध्ये कोणकोणत्या वस्तू टाकाव्या, तसेच कोणत्या भाज्यांचा समावेश करावा, तसेच सुगड पूजन करताना आपल्याला काही नियमांचे पालन करायचे आहे. गरोदर स्त्रीने सुगड पूजन करावे का, अशी भरपूर माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेकडे देखील आपले लक्ष लागत असते. आता या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला जी काही सुगड पूजायची आहे त्यामध्ये साहित्य आपण अगोदरच आणून ठेवायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला भरपूर भाज्या देखील गोळा कराव्या लागतात. मग या भाज्या देखील आपण अगोदरच आणून ठेवायच्या आहे, कारण की मकर संक्रांतीच्या दिवशी भाजी तोडत नाही, चारा तोडत नाही अशी मान्यता आहे. आपण देखील त्या पद्धतीचा अवलंब करणार असाल तर आपण भाज्या या अगोदरच भोगीच्या अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायच्या आहे.
तसेच आता संक्रांतीच्या दिवशी आपण आंघोळ करत असतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या दिवशी सफेद तीळ टाकायला विसरायचं नाही. तसेच आंघोळ करण्याच्या अगोदर देखील आपल्या शरीराला उटणं लावलं जातं. तर आपण सफेद तीळ घ्यायचे आहे. सफेद तीळ थोडेसे बारीक करून घ्या, त्यामध्ये आपण हळद टाकायची आहे आणि हेच उटणं आपण आपल्या शरीराला लावायचं आहे. यामुळे आपलं आरोग्य व्यवस्थित राहतं, तसेच आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील निघून जात असते. त्यामुळे अगदी भोगीच्या दिवशी आणि मकर संक्रांतीच्या दिवशी देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून मगच आंघोळ करायची आहे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही, बाकी इतर कोणत्याही रंगाचे वस्त्र तुम्ही निश्चित परिधान करू शकता. मग आता सुगड अगदी आपण घरामध्ये 5 आणू शकता किंवा 10 सुगड आणू शकता. प्रत्येक महिलेसाठी 5 सुगड हे पूजले जातात. तसेच काही ठिकाणी तुळशी मातेसाठी देखील 5 सुगड हे घरामध्ये आणत असतात. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही सुगड घरामध्ये आणायचे आहे. मग काळ्या रंगाचे तसेच तांबड्या तपकिरी रंगाचे सुगड हे बाजारामध्ये बघायला मिळतात. तसेच आता वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनचे सुगड देखील आपल्याला बाजारामध्ये बघायला मिळतात. आता सुगड घेतल्यानंतर सुगड हे धुतले जात नाही असं म्हणतात, त्यामुळे आपण सुगड प्रथम स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तसेच या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्षे पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या केल्या जातात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतो. आता आपण मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशीच भोगीची भाजी बनवायची आहे. आता संक्रांतीच्या दिवशी आपण सुगड पूजन कसे करावे, तर आपण एक चौरंग मांडायचा आहे किंवा एखादा पाट घेतला तरी पण चालेल. यावरती आपल्याला लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. कडेने आपण रांगोळी काढायची आहे. तसेच दाराबाहेर देखील रांगोळी काढावी. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर छोटी रांगोळी काढली तरी पण चालेल. फक्त माता लक्ष्मीची पावलं देखील तुम्ही काढू शकता. आता या पावलामध्ये एका पावलामध्ये आपण हळद टाकायचं आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. दरवाजाला आपण आंब्याच्या पानांचं तोरण लावावं, उंबरठ्याचं लेपन करावं. तसेच आपण ही पूजा मांडण्याच्या अगोदर आपण घरामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्याच नंतर पूजा मांडायची आहे. आता चौरंग मांडल्यानंतर त्यावरती लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. तसेच आता सर्वात प्रथम आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, उपाय करतो त्यासाठी दिवा साक्षी असतो असे म्हणतात. तर एक थोडेसे आपण तांदूळ घ्यायचे आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट घेतली तरी पण चालेल. प्लेटमध्ये अखंड तांदूळ ठेवावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर मातीची पंथी किंवा कणकेचा दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकावं, तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच थोडेसे सफेद तीळ देखील या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपण 5 सुगड किंवा सुगड घ्यायचे आहे किंवा अगदी 10 सुगड घेतले असतील तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. याला आता लाल पिवळा जो कलावाचा धागा असतो तो देखील काही ठिकाणी बांधला जातो.
आता सुगडला आपण हळदी कुंकू लावायचं आहे. मग तुम्ही अगदी 5 रेषा देखील ओढून घेऊ शकता किंवा अगदी प्रत्येक सुगडवरती स्वस्तिक देखील काढू शकता. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने आपण ही सुगड पूजायची आहे. आपण एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही सुपारी ठेवायची आहे किंवा गणपती बाप्पाची मूर्ती देखील ठेवू शकता. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्या सुपारीला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. तसेच तुम्ही विडा देखील ठेवू शकता. मग अगदी हळकुंड, खोबरं, खारीक तसेच बदाम आपण तिथे ठेवायचे आहे. 5 फळं देखील तुम्ही तिथे ठेवू शकता. आता यानंतर आपल्याला सुगट म्हणजे सुगट पूजायची आहे. तर सर्वात प्रथम आपण 5 तांदळाच्या राशी काढायच्या आहे. मग 5 ठिकाणी आपण तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हे 5 सुगड किंवा सुगट ठेवायचे आहे. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या टाकायच्या आहे. तर टाकताना पहिल्यांदा आपण सुगडला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर सर्वात प्रथम आपण त्या सुगटमध्ये सफेद तीळ टाकायचे आहे. प्रत्येक 5 किंवा 10 सुगटमध्ये सफेद तीळ टाकावे. त्यानंतर आपण त्यामध्ये गव्हाच्या ओंब्या टाकायच्या आहे किंवा काही ठिकाणी वेगळे देखील शब्द आहे. तसेच आपण ऊस टाकायचा आहे, थोडासा ऊस टाकावा, गाजर टाकायचे आहे, घेवड्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा देखील आपण टाकायच्या आहे. ओला हरभरा देखील आपण यामध्ये टाकायचा आहे. आता भरपूर ठिकाणी हरभरा उपलब्ध होत नाही, मग अशा वेळेस काय करावे, तर थोडासा हरभरा तुम्ही भिजत घालायचा आहे आणि त्यानंतर भिजलेला हरभरा तुम्ही त्यामध्ये टाकला तरी पण चालेल. तसेच यामध्ये बोरं देखील टाकायची आहे. आता प्रत्येक गोष्ट आपल्याला उपलब्ध होईलच असं नाही, पण आपल्याला जेवढ्या गोष्टी उपलब्ध होतील तेवढ्या गोष्टी या सुगडमध्ये आपण जरूर टाकाव्या. यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. यानंतर प्रत्येक सुगडला आपण फूल अर्पण करायचं आहे. तसेच आपण तिथे थोडेसे तिळगुळ देखील ठेवायचे आहे. यानंतर आपण नैवेद्य अर्पण करायचा आहे. मग पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकता किंवा इतर कोणताही गोड पदार्थ आपण बनवला तरी पण चालेल. आता ही पूजा झाल्यानंतर आपल्याला काही सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय व ओम सूर्याय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. हा जप करून झाल्यानंतर तुमची इच्छा मनोकामना भगवान विष्णूकडे तसेच सूर्यदेवतेकडे जरूर सांगावी. यामुळे आपली इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. तसेच तुम्हाला जर मासिक धर्म आला असेल तर अशा वेळेस इतर स्त्रीकडून तुम्ही ही पूजा करून घेऊ शकता किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही पूजा करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणीसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.